संताच्या. आपण एक वारकरी संप्रदायाचे पाईक या नात्यानं माझ्यासमोर सर्वच कथाकार, कीर्तनकार, गायनाचार्य बसलेले आहेत. हरिभक्तपरायण पवनजी महाराज शिंदे असतील. सातत्याने परमार्थ करत असताना, खऱ्या अर्थानं परमार्थ करत असताना वेद नाही वाचले तरी चालतील बरं का, वेद नाही वाचले तरी चालतील, पण एकमेकाच्या वेदना जाणा, एकमेकाच्या भावना जाणा. खऱ्या अर्थानं परमार्थ करा म्हणजे काय? परमार्थ करा, परमार्थ करा, परमार्थ करा काय? निवळ माळ घातली, गंध लावला, कीर्तन प्रवचन केलं म्हणजे परमार्थ होत नाही. तर परमार्थाची व्याख्या आपल्याला एक मिनिटात सांगून जाईल. परमार्थाची व्याख्या म्हणजे दुसऱ्याचा आत्मा जाणणं हा खरा परमार्थ आहे आणि ते कार्य आपण खऱ्या अर्थानं सातत्याने केलं पाहिजे. तर दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, दिवस न कळे रात्र न कळे, असं परमार्थामध्ये वेड झालं पाहिजे माणसानं. कारण वेडी लोक इतिहास घडवतात. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला, शंभूराजे महाराजांनी इतिहास घडवला, माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांनी क्रांती घडवली. 16व्या वर्षी माझ्या ज्ञानोबारायांनी क्रांती घडवली. घडवली का नाही? मग कुठे 18 ते 22चा पट्टा कुठे आता? एवढीच फक्त चांगली जागा आहे श्रवणासाठी. कारण माझी भाषा नाही, संतांची भाषा आहे. कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरे रूप, होय अंग हरे रूप. कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन चांग, कीर्तन चांग. अहो, कीर्तन प्रवचन हे माध्यम खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याचं एक साधन आहे. पण काय झालंय, समाजाने काय केलं माहिती का? जास्त पैसे घेतले, जास्त मोठ्या गाडीमध्ये आला आणि जास्त हसवलं म्हणजे तो मोठा कीर्तनकार, आणि ज्याने खऱ्या अर्थाने ब्रह्मज्ञान सांगितलं तो छोटा कीर्तनकार. म्हणून खऱ्या अर्थानं ब्रह्मज्ञान सांगण्याचे आज दिवस राहिले नाहीत. कारण जगावं कसं, मरावं कसं, ही माझी गीता भागवत सांगते. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आपल्या मुखातून सारखं चिंतन घडलं पाहिजे, अखंड चिंतन घडलं पाहिजे. आणि हे कीर्तन प्रवचन म्हणजे नुसतं आपल्या तेवढी मर्यादित नसून खऱ्या अर्थानं पडद्या मागचे हिरो सुद्धा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचं काम आमचे पवन महाराज करत असतात, ताराचंद महाराज करत असतात. आणि सर्वांनी खऱ्या अर्थानं सर्वांनी यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, आणि कीर्तन प्रवणाचा सर्व श्रवण करण्याचा सर्वांना अधिकार असतो. त्या न्यायानं सर्वांनी एकत्रित आलं पाहिजेत. येथे मज मिळू मज जातीचे, तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नव्हे. कारण बर का माऊली महाराज, इथे तुम्हाला ताराचंद महाराजांनी बोलवलं नाही, इथे तुम्हाला पवन महाराजांनी बोलवलं नाही, येथे तुम्हाला Kuldhrankar महाराजांनी बोलवलं नाही, येथे तुम्हाला साक्षात पांडुरंग परमात्माने येथे बोलवलंय. कारण जिथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, वही जो आता है साक्षात पांडुरंग परमात्मा उसे बुलाता है. येथे कोणी येत नसतं. आता मी बऱ्याच जणांना म्हणलं, चला माझे प्रवचन सेवा श्री क्षेत्र तळवडीमध्ये चांगले लोक आहेत, चला चला चला. पण नाही ना, आपल्या संसारातून त्यांना वेळ नाही. त्याचं कारण काहीतरी पाप त्यांच्या अंतःकरणामध्ये आडवं येत असल्यामुळे ते अशा ह्या पवित्र ठिकाणी विराजमान होऊ शकत नाहीत, येथे स्थानपन्न होऊ शकत नाहीत, कारण ते संसाराला चिकटलेत. कारण संसार करत असताना परमार्थ हा करावाच लागतो. त्याला एक चकारात्मक शब्द आहे, परमार्थ हा करावाच लागतो आणि संसार हा होत असतो माऊली. हा वेगळा करण्याची गरज नाही, संसार तर होतच असतो, पण सातत्याने परमार्थ. बरं, परमार्थ आपला काय झाला, सवडीचा विषय झालाय. परमार्थ हा सवडीचा विषय नसून परमार्थ हा आवडीचा विषय असला पाहिजे. आवड पाहिजे, आस्था पाहिजे, भगवंताविषयी आस्था. कारण मागे पुढे उभा आहे सांभाळीत आलिया आघात निवारा.